आपल्याला एक ते दहा पर्यंतच्या संख्यांची बेरीज करता येते, हो की नाही? एक ते वीस पर्यंतच्या संख्यांची बेरीज करता येते, एक ते पन्नास पर्यंतच्या संख्यांची बेरीज येते. तसंच एक ते शंभर पर्यंतच्या बेरीजची सुद्धा आपण ट्रिक शिकलो, शिकलोत की नाही? तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक ते सॉरी सलग येणाऱ्या कोणत्याही पाच, असं नाही की एक ते पाच पर्यंतच्या, पाच ते दहा पर्यंतच्या, सलग येणाऱ्या कोणत्याही संख्या असू द्या, त्यांची बेरीज किती येते ते बघायचं आहे. तर पहा, सुरुवातीला आपण एक एक उदाहरण घेऊया. पहा, एक, दोन, तीन, चार आणि पाच. आता हे सलग येणाऱ्या संख्या आहेत. आता यांची बेरीज जर करायची ठर झालं तर आपण काय करणार, एक मध्ये दोन मिळवणार, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच
सहा, दहा, पंधरा,
पंधरा.
पंधरा. आला पंधरा. आता हेच आपण ट्रिक न शोधू. ह्याच्यासाठी कोणती ट्रिक वापरता येईल? ह्याची मधली संख्या कोणती?
तीन.
तीन,
तीन. एकूण संख्या किती आहेत?
पाच,
पाच.
पाच आहेत. एकूण संख्या
पाच.
पाच,
पाच आणि मधली संख्या दोघांचा गुणाकार करा, तीन पाची
तीन.
पंधरा,
आलं उत्तर. अजून एक उदाहरण घ्या, अकरा ते पंधरा पर्यंतच्या संख्यांची बेरीज.
तेरा,
आता अकरा ते पंधरा मध्ये मधली संख्या कोणती येते?
तेरा,
पहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि
तेरा, तेरा, तेरा,
मधली संख्या तेरा. Very good. आता तेरा गुणिले किती करायचं?
पाच,
एक, दोन, तीन, चार, पाच. किती संख्या आहेत? पाच संख्या आहेत म्हणून पाच केलं.
पाच,
करा तेरा पाची पासष्ट. आता येईल तुम्हाला, मी एक प्रश्न देतो ते तुम्ही करा. ते सत्तावीस मध्ये कोणकोणत्या संख्या आहेत? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस. हा सॉरी सव्वीस.
एकशे वीस मॅडम.
बावीस ते सव्वीस मध्ये मधली संख्या कोणती?
चोवीस.
चोवीस,
चोवीस. चोवीस गुणिले पाच,
पाच,
चोवीस पाचा
एकशे वीस.
एकशे वीस,
एकशे वीस. आहे ना सोपं? करता येईल आता तुम्हाला? सलग येणाऱ्या सलग येणाऱ्या समसंख्यांची बेरीज कशी करायची? आता पहा, सलग येणाऱ्या समसंख्या कोणत्या येतात? दोन, चार, सहा,
सहा, आठ,
सहा,
आठ, दहा.
दहा.
ह्या सलग येणाऱ्या पाच संख्या आहेत. सलग येणाऱ्या पाच समसंख्यांची बेरीज.
बीस.
तर मधला अंक शोधायचा, मधले सहा.
सहा, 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 पाच,
सहा गुणिले किती?
पाच.
पाच. एकूण संख्या किती आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. सहा पंचे
तीस,
तीस.
आहे की नाही सोपं आहे ना? मग आता तुम्ही करता
एकशे वीस,
हं? किती येईल? एकशे वीस.
मॅडम.
एकशे वीस येईल. कसं सोडवलं आपण? मधली संख्या काढायची. मधली संख्या काढल्यानंतर त्या संख्येला कितीनं गुणायचं?
एकशे वीस. पाच.
पाचनं गुणायचं. चोवीस गुणिले पाच, चोवीस पाच एकशे आहे.
वीस.
सोपं. याचप्रमाणे आपण विषम संख्यांची बेरीज सुद्धा करू शकतो. सलग येणाऱ्या पाच विषम संख्यांची बेरीज करताना सुद्धा काय करायचं आपण?
एक, तीन, सात, आठ.
मधली संख्या घ्यायची. मधल्या संख्येला जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्येच्या अंकानं गुणाकार करायचा. समजलं?
समजलं.